नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीवर. मी ashok wankhede. आज लोकसभेमध्ये भयानक हंगामा. आज जेव्हा राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर उत्तर देण्यासाठी विरोधी पक्षनेते राहुल गांधी उभे राहिले, त्या अगोदर या भाषणावर चर्चा करताना कर्नाटकच्या बँगलोरचे खासदार तेजस्वी सूर्यांनी काँग्रेसला देशद्रोही असे संबोधित केले. त्यामुळे राहुल गांधींनी आपल्या उद्बोधनाच्या स्टार्टिंगला सुरुवातीलाच सांगितलं की अभिभाषणावर तर मी वाक भाष्य करणारच आहे, परंतु देशद्रोही आणि देशप्रेमी, राष्ट्रभक्त, देशभक्त याची जरा मी तुम्हाला दोन वाक्यात सांगतो, म्हणजे कळेल कोण देशभक्त आणि कोण देशद्रोही. जनरल एम एम नरवणे च्या पुस्तकात जे त्यांनी बस एवढंच बोलले राहुल गांधी, जनरल नरवणेच्या पुस्तकात देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग तन्न करून खुर्चीवरनं उडाले आणि जोरात, नाही तुम्ही ते बोलू शकत नाही, नाही नाही त्या नरवणेच्या पुस्तकाचा तुम्ही उल्लेख करू शकत नाही, नाही ते पुस्तक पब्लिश झालं नाही, ते पब्लिश झालं का ते तुम्ही सांगा, तुम्ही बिलकुल नरवणेवर बोलू शकत नाही, कसंही बोलू शकत नाही, कुठल्याही हालतीत बोलू शकत नाही. बापरे. मग अमित शाह उभे राहिले, नाही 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 जे पुस्तक पब्लिशच नाही झालं त्याच्याबद्दल कसे बोलता, त्याच्याबद्दल कसे बोलता. मग स्पीकर महोदय, जे पब्लिश झाले नाही त्याला कसं मानायचं? राहुल गांधी म्हणाले, मी त्या पुस्तकातल्या काही भाग कॅरवान नावाच्या मासिकात पब्लिश झाला, मी त्याच्यावर बोलतोय. नाही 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 ते मासिकात जे पब्लिश झालं त्याच्यावर आम्ही नाही म्हणलो, तुम्ही बोलू शकत नाही, कारण मासिकाची काही वर्तमानपत्र ठीक आहे, पण मासिकाची आम्ही किंवा त्या पाक्षिक किंवा जो साप्ताहिक आहे त्याचं आम्ही काही हे मानत नाही, त्यामुळे तुम्ही त्याच्यावर बोलू नका. ते म्हणाले ठीक आहे, त्याच्यावर नाही बोलत. मग पाच टँक जेव्हा ईस्टर्न लडाखमध्ये ॲडव्हान्स व्हायला लागले चायनाचे, नाही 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 ते नाही बोलायचं, बिलकुल नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काहीच बोलायचं नाही. मग राहुल गांधी म्हणाले, मग मी कशावर बोलायचं, तुम्ही सांगा मी कशावर बोलायचं. मग अध्यक्ष म्हणाले, पीठासीन अध्यक्ष बिर्ला साहेब, तुम्ही अभिभाषणावर बोला ना, त्याच्यावर तुम्हाला क्रिटिसाइज करायचं असेल तर बोला ना, मी थांबवतो थोडी तुम्हाला. ते म्हणाले, सुरक्षेचा प्रश्न आहे देशाचा, अभिभाषणात आमच्या देशाच्या सीमा सुरक्षित आहे म्हणून सांगितलं गेलं, मी त्याच्यावरच बोलतोय. नाही नाही पण तुम्ही त्या नरवण्याबद्दल बोलायचं नाही, ते बोलायचं नाही. झालं, इतका हंगामा झाला, राहुल गांधींना बोलू दिलं नाही. चाळीस मिनिट हा ड्रामा चालला आणि चाळीस मिनिटाच्या ड्रामानंतर मंगळवारपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत अकरा वाजेपर्यंत हाऊस पोस्टपोन झालं, म्हणजे बंद झालं. त्या पुढच्या आता राहुल गांधी बाहेर आले, पत्रकारांनी घेरलं, म्हणाले मी काय चुकीचं बोललो, नरवणे देशाचे जनरल आहेत, त्यांनी काही बोलले, त्यांनी काही लिहिलं त्याच्याबद्दल नाही साहेब, ते पत्रकार पण आपले चाटुकार जे असतात ते नाही साहेब म्हणे ते पण ते पब्लिश नाही झालं. म्हणे मी कुठे म्हणतोय पब्लिश झालं, पण कॅरव्हानमध्ये छापून आलं ना त्याचा एक भाग, अडीच पन्ने, अडीच तीन पानं, मी त्या तीन पानावर बोलतो. नाही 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 मग ते पत्रकार म्हणाले ते सर्व ठीक आहे, पण मला मी बोलेल त्यांना फक्त म्हणे, कारण त्या पूर्ण अडीच पन्ना तीन पानात फक्त मी एवढंच बोलणार होतो की राजनाथ सिंगनी त्यांना काय बोलले आणि पंतप्रधानांचा काय मेसेज दिला, पंतप्रधान काय बोलले. पंतप्रधानांच्या त्या दोन तीन चार शब्दासाठी मला बोलू देत नाही, असं काय त्या चार शब्दात दडलंय, मी हाऊसमध्ये बोलणार, मी जरूर सांगणार, असं बोलून ते निघून गेले. त्यानंतर जो सर्वात घाणेरडा प्रकार, ज्याचा निषेध प्रत्येक मराठी माणसाने केला पाहिजे, प्रत्येक जो देशावर प्रेम करतो त्यांनी केला पाहिजे, तो म्हणजे आमच्या संसदीय दल मंत्री म्हणून जो आहे, parliamentary affairs minister Kiren Rijiju, या नालायक हा शब्द वापरतो मी याच्यासाठी, या नालायक माणसाचा प्रत्येक मराठी माणसाने निषेध केला पाहिजे. कारण तो म्हणाला की Rahul Gandhi cannot speak the language of anti nationals.
Exactly. National security is very important. So don't play with national security by speaking the language of anti-India elements. Don't make the national security issue a political weapon, a, an instrument to make some kind of a damaging statement in the parliament. We must take serious note of all the things which are related to national interest.
Rahul Gandhi कोणाला कोट करत होते? जनरल नरवणेंना. जनरल नरवणेंना कोट करणं म्हणजे अँटी नॅशनल कोट करणं आहे. ज्या माणसाने पूर्ण आयुष्य दिलं देशाच्या सुरक्षेसाठी, घामाचं रक्त, पाण्यातून रक्त वाहिलं, यांचा घाम वाहत नाही तेवढं रक्त वाहिलं, त्या माणसाला तुम्ही अँटी नॅशनल म्हणता? कारण राहुल गांधी नरवणेंना कोट करत होते आणि त्या कोटवरूनच की ते पुस्तक पब्लिश नाही झालं म्हणून. कोण आहे नरवणे? मी का म्हणतो प्रत्येक मराठी माणसाला अभिमान असायला पाहिजे. सव्वीस एप्रिल एकोणीसशे साठ मध्ये पुण्यात ज्यांनी जन्म घेतला असे मनोज मुकुंद नरवणे.
यांच्याबद्दल बोलतोय आपण. त्यांचे वडील वायुदलात होते, अधिकारी होते. त्यांचा हा मुलगा N D A I M एमधनं निघाला. पुढे त्यांनी डिफेन्स स्ट्रॅटेजीज या विषयावर एम फिल केलं. जून एकोणीसशे ऐंशीमध्ये सिख लाईट इन्फेंट्री सेवन्थ बटालियनमध्ये त्यांची नियुक्ती झाली. पुढे त्यांनी राष्ट्रीय रायफल्स सेकंड बटालियनचं नेतृत्व केलं. जम्मू काश्मीर आणि नॉर्थ ईस्ट या दुर्गम क्षेत्रात त्यांचं बरंच आयुष्य गेलं. एकोणीस डिसेंबर सोळा डिसेंबर एक दोन हजार एकोणीसला जनरल रावत रिटायर्ड झाले आणि त्यांच्या जागी सत्तावीसवे सैन्य प्रमुख म्हणून एम एम नरवणेंनी सूत्र हातात घेतली. पुढे ते एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत या पोस्टवर होते, जवळजवळ दीड वर्ष, दीड अडीच वर्ष. पुढे काही काळासाठी ते सी डी एस पण राहिले, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. त्यांनी आपलं आत्मचरित्र लिहिलं दोन हजार तेवीसमध्ये आणि ते आत्मचरित्र लिहून, आत्मचरित्राचं नाव आहे Four Stars of Destiny by General Manoj Mukund Naravane. Penguin प्रकाशकांनी त्यांना पब्लिश करण्याचं ठरवलं आणि त्यानंतर त्यांनी ते एक इमानदार सैन्य अधिकारी या नात्याने रक्षा मंत्रालयाकडे अप्रुव्हलसाठी दिलं. दोन हजार तेवीस पासून दोन हजार सव्वीस पर्यंत ॲमेझॉनवर फक्त त्या मॅगझिनचं पोस्ट, त्या पुस्तकाचं पोस्टर आहे आत्मचरित्राचं, पण पुस्तक नाही आहे, कारण अजूनही भारत सरकारने त्यांना ते पब्लिश करण्याची अनुमती नाही दिली. असं काय आहे त्या पुस्तकात ज्यांनी सरकार घाबरलंय? जनरल नरवणेंनी काही चुकीचं लिहिलं का, की त्यांनी ते सत्य लिहिलं जे यांच्या असत्यासमोर हिमालय बनून उभा आहे आणि यांची दाळपतली आहे? स्वतःचं सगळं एक्सपोज होईल या भीतीने स्वतःचा नालायकपणा कसा दिसेल, स्वतः किती आपण नामर्द आहोत नेतृत्व करण्यासाठी हे दिसेल, म्हणून तर त्यांनी नरवणे साहेबांचं आत्मचरित्र रोखलं नाही म्हणून नरवणे साहेबांचं नाव घेतल्या घेतल्या राजनाथ सिंग उसळले, नको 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 नको, सगळे नको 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 नको, नरवणेचं नाव नको. का? छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांच्या भूमीतनं निघालेला तो मावळा आहे. त्या मराठी शूरवीर सेनापतीला अँटी नॅशनल म्हणतो हा नालायक. आणि आपले सगळे हे मराठी खासदार ऐकून घेतात. अरे स्वतःची नाही, कमीत कमी शिवरायांची लाज ठेवा. एका मराठी माणसाबद्दल कसा हा म्हणतो anti national? He was quoting anti national. Rahul was quoting definitely General Naravane, and Naravane is not anti national. जो लोग नरवणे जी की किताब रोक रहे हैं, ज्यांनी नरवणेचं पुस्तक रोखलं पब्लिश प्रसिद्ध होण्यासाठी, पब्लिश होण्यासाठी, ते अँटी नॅशनल असावे. प्रत्येक मराठी माणसाने निषेध केला पाहिजे याचा. उद्याच्या कार्यक्रमामध्ये मी नरवणेंनी काय लिहिलं आणि हे का त्या पुस्तकापासून दूर पळतात, का घाबरतात त्या पुस्तकाला, का राहुल गांधीला बोलू देत नाही, त्या पुस्तकातले काही अंश तुमच्या समोर आणणार आहे. आज महाराष्ट्राच्या त्या सुपुताला साष्टांग दंडवत मानाचा मुजरा करतो आम्ही नरवणे साहेबांना. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पाहत रहा the news launcher Marathi.